देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
आणि अशा प्रकारे आज काळाची गरज म्हणून आपण पाहणार आहोत स्त्री शक्तीचा धर्म. अतिशय अप्रतिम असं चिंतन आहे. तुकोबाराय म्हणतात स्त्री शक्तीचा धर्म काय. आज नवरात्र उत्सव साजरा करतो, मकर संक्रांत साजरी करतो. भारत देश हा सांस्कृतिक देश म्हणून संबोधला जातो आणि प्रत्येक दिवस हा कोणता ना कोणता सण घेऊन येतच असतो, हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. पण आपल्याला विषय मांडायचा आहे तो स्त्री शक्तीचा धर्म, तो कुणी पाळला तर महत्त्वाचं गोष्ट सांगायचा प्रयत्न करेल. अहो भारत मातेसाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या, अहोरात्र कष्ट करणाऱ्या ह्या शूर जवानांना ज्यांनी स्थान दिलं, शूर जवानांना ह्या माणसामध्ये ज्यांनी स्थान दिलं, भगवंताच्या देवळातला देव ज्यांनी खंबीरपणे तिथेच ठेवला, अशा दोन महत्वाच्या रत्नांना जन्म देणारी जिजाऊ, की ज्या जिजाऊंनी स्वराज्याचा आनंद पाहिला, समाजाचं हित पाहिलं, अन्यायाला वाचा फोडली आणि ज्या शेतकऱ्यांचं शोषण होत होतं अशा शेतकऱ्यांना सुद्धा धीर देण्याचं कार्य माझ्या जिजाऊंनी केलं. म्हणजे तीन कोणांना जोडणारी महत्वाची नाळ म्हणजे माझी जिजाऊ आहे, की ज्या जिजाऊंनी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. पहिली गोष्ट आपल्या पत्नी धर्माची जबाबदारी पार पाडली, दुसरी जबाबदारी आपल्या मुलाची जबाबदारी म्हणजे आई ह्या कर्तृत्वाची जबाबदारी पार पाडली, आणि तिसरी महत्वाची गोष्ट आपल्या नातवाची सुद्धा आजी म्हणून जबाबदारी काय केली तर पार पाडली. म्हणजे तीन कोणांना जोडणारी एक सक्षम अशी नाळ म्हणजे माझी जिजाऊ. दुसरी महत्वाची जर सांगायची झाली ना महिला, तर अहो आम्हा सर्वांना गर्व वाटेल अशी ती महिला की ज्या महिलेच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, आणि ती महिला म्हणजे क्रांतीज्योती सावित्री. क्रांतीज्योती सावित्री की ज्या सावित्री शब्दामध्ये अतिशय मार्मिकतेचा अर्थ दडलेला आहे. सावित्री, सावित्री, त्रि जो शब्द आहे ना त्रि, तो अतिशय महत्वाचा शब्द आहे. म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे जाऊन जीवनाचा विचार मांडणारं अंतकरण म्हणजे ते सावित्रीचं अंतकरण, की ज्या सावित्रीने काय केलं हो, तर ज्या सावित्रीने आपल्या पती धर्माचा तर मान ठेवलाच ठेवला, आपल्या पतिव्रतेपणाचा तर धर्म तिने ठेवलाच ठेवला, पण असंख्य असे पावित्र्य बनावे, असंख्य असा समाज एकत्र यावा आणि स्त्री पुरुष समानता किंवा भेद हा बाजूला ठेवून स्त्री पुरुष समानता केली आणि त्याचबरोबर हा जो भेद आहे तो बाजूला ठेवून दोघांनाही एकत्र बसवण्याचं कार्य केलं.
ज्या मातेने, ज्या सावित्रीने दोघांनाही एकत्र बसून उच्च शिक्षणाचं तिजोरी देणारं महत्त्वाचं सर्वात मोठं अंतकरण म्हणजे ते सावित्रीचं अंतकरण, की ज्या सावित्रीबद्दल आम्ही सांगू शकत नाही. एवढं महान कार्य केलं. आज राजकीय क्षेत्र, परमार्थिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, अगदी राजकीय क्षेत्र असेल, आंतरराष्ट्रीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, ह्या सर्व क्षेत्रामध्ये उच्च भरारी घेण्याचं कार्य एका एका महिलेने केलं. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय जातं ते म्हणजे क्रांतीज्योती सावित्रींना. आणि म्हणून आजच्या कीर्तनातून आपल्या सर्वांना हाच संदेश घ्यायचा आहे की एक स्त्री काय करू शकते आणि एक स्त्री काय पण करू शकते. मग आम्हाला काय करायचंय? काहीतरी करून दाखवायचंय की त्याचं अभिमान ह्या महाराष्ट्राला नव्हे तर भारताला वाटेल असा अभिमान आम्हाला आमच्या जीवनामध्ये प्रगट करायचा आहे. तिसरी महत्त्वाची महिला सांगायचं झालं तर बघा, अतिशय अप्रतिम असं उदाहरण आहे, रामायणातलं उदाहरण आहे की जे तुम्हाला वेगळं आगळं वाटेल पण महत्त्वाचं असेल, की ती म्हणजे कैकेयी माता. कैकेयी मातेचं सामर्थ्य एवढं, स्त्री म्हणजे व्यक्ती नाहीये तर स्त्री म्हणजे शक्ती आहे. स्त्री म्हणजे व्यक्ती नाहीये, स्त्री म्हणजे शक्ती आहे. स्त्री म्हणजे संपत्ती नाहीये, स्त्री म्हणजे संपन्नता आहे. आणि म्हणून आज सांगण्याचा प्रयत्न करेल की हो कैकेयी, ज्या कैकेयीनी युद्धाच्या प्रसंगी दशरथ राजाला आपल्या हाताचा विचार न करता ज्यावेळी चाक रोवलं जातंय ना त्या चिखलामध्ये, त्यावेळी आपल्या हाताला ते चिखल बनवून आपला कणखर असा भाऊ तिथं दुसऱ्या चाकापाशी ठेवला. तात्पर्य एवढंच सांगायचंय की संकटकाळी त्या कैकेयीने दशरथ राजांना साथ दिली आणि तो रथ आपल्या पतींचा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दोन चाकापैकी ती एक चाक म्हणजे कैकेयी. आणि असं दोन चाकं आपल्या पतीचं आपल्याला त्या महिलेला एक चाक व्हावं लागतं आणि दोन चाकं मग बरोबर या ठिकाणी वाटचाल करत असतात. आणि त्या चाकाने अजून काय केलं सांगू का? त्या चाकाने रामाचा रथ वनवासाला पाठवला. आणि म्हणून रावणासारख्या आसुरी संपत्ती जोपासणाऱ्या दानशूराचा काय झाला तर नायनाट झाला. हे सामर्थ्य कुणाचं झालं तर हे सामर्थ्य झालं कैकेयीचं. आणि अजून महत्त्वाचं एक स्त्री शक्तीचं उदाहरण देईल ते म्हणजे द्रौपदी मातेचं. ज्यावेळी अश्वत्थामाने 5 पांडवांची मुलं एवढी अगदी असह्य वेदना होऊन मारली, त्यावेळी अर्जुन रागाच्या भरात अश्वत्थामाला घेऊन द्रौपदी मातेच्या समोर आलेत आणि विचारतेत, अगं सांग आता ह्यांचे किती तुकडे करू मी.
आणि त्यावेळी बघा द्रौपदी मातेचं अंतकरण, स्त्रीचं अंतकरण हे पुरुषाच्या अंतकरणापेक्षा फार दयावंत असतं. आणि त्यावेळी ती एवढे आघात झाले तरी सुद्धा त्या द्रौपदी मातेचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. द्रौपदी म्हणते, अहो अहो तुम्हाला असं वाटतंय का ह्यांचे किती तुकडे केल्याच्या नंतर त्यांच्या आईला समाधान वाटेल? ह्या अश्वत्थामाचे किती तुकडे केल्याच्या नंतर त्या आईला समाधान वाटेल? आणि त्या वेळेस ती द्रौपदी अर्जुनाला समजून सांगते की अरे अहो तुम्ही ऐकून घ्या, माझ्या अंतकरणाचे जेवढे तुकडे झाले ना माझ्या लेकरांसाठी तेवढे तुकडे त्या अश्वत्थामाच्या आईला होऊ नये म्हणून तुम्ही त्याला काहीच करू नका. हे झालं स्त्री शक्तीचं व्यक्तिमत्व. विठ्ठल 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 विठ्ठल.